नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी मातोश्री मंगल कार्यालय नरसी रोड मुखेड येथे जय शिव संग्राम संघटना व बालाजी पाटील खतगावकर मित्र मंडळाच्या वतीने मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातील आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांच्या कुटुंबियांना शिलाई मशीनचे वाटप या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. जय शिव संग्राम संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार स्वीकारला. रोजगाराचे उत्तम साधन म्हणजे शिलाई मशीन. महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आज या शिलाई मशीनचे वाटप केले जात आहे. ही मशीन कोपऱ्यातनं फेकून देतात, त्यासाठी प्रशिक्षण घेणे गरजेचे आहे. कर्मातून माणसाची प्रगती होते. गुणवत्तेने आणि वेळेत काम केले तर फायदा होतो. मशीन चालवणे अवघड काम नाही. सर्वांनी मशीन चालवायला शिकले पाहिजे. तुमचं घर चार पाच वर्षात पुढे निघून जाईल. जर तुम्हाला काम मिळत गेलं तर तुम्हाला दुःखातून बाहेर पडता येईल. शिलाई मशीनचा चांगला वापर केला तर तुमची प्रगती होईल. मराठवाड्याला संतांची भूमी म्हटलं जातं. अठरा पगड जातीमध्ये आत्महत्येचे प्रमाण फक्त पाच टक्के आहे, पण एकट्या मराठवाड्यात पंच्याण्णव टक्के आत्महत्या होतात. महाराष्ट्र आणि देशात आत्महत्येचे प्रमाण कमी आहे. आपले जीवन आत्महत्येसाठी आहे का? भविष्यात आत्महत्या न होण्यासाठी जागृत राहावे. भविष्यात आत्महत्या थांबवण्यासाठी जय शिवसंग्राम संघटनेने काम करावं. आपलं कुटुंब सक्षम असावं. आपल्याला खारीची मदत करण्याचा प्रयत्न मी केला. येणाऱ्या काळात जर तुम्ही शक्ती दिली तर मतदारसंघात आत्महत्या न होण्यासाठी कार्यक्रम राबवले जातील असे यावेळी स्पष्ट केले. मसलगा, येवती, पाळा, सलगरा, आडलूर, शिकरा, चिंचलवाडी, येवती, नंदगाव, जाहूर, नांदगाव पक, शिरसी, मसलगा, कल्लाळी, देवीदास, देवीदास उपदळ, मेथी, राजुरा, खंडगाव, चांडोळा, मोटरगा, एकलारा, मांजरी, भाटापूर, पदे, एकलारा, नांदगाव, लिंगापूर, जाहूर, धनज व नंदगाव, बापूराव उपदरळ, हंगरंगा, सावरमाळ, राजुरा खुर्द, धामणगाव, चांडोळा, राजुरा, धामणगाव येथील आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम हा उमेश पाटील अडलोर व शिवसंग्राम संघटना जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीत पार पडला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.